आम्ही आज चाललो Jotiba ला हो आणि Jotiba चं दर्शन घ्यायचं होतं आम्हाला. तर भावानो, असंच निघाला Kolhapur वरनं आणि पंचगंगेचं घाट बघत. अहो, एकदम सुंदर नमुना म्हणजे पंचगंगेचा घाट. आणि पंचगंगेच्या घाटातून आम्ही गेलो की पुढं Jotiba चा रोड म्हटलं की Jotiba ला जायचं म्हटलं की समाधान हो. आणि एवढं भारी वाटायला म्हणा, लई दिवसांनी Jotiba चा प्लॅन ठरलेला आमचा आणि निघालो Jotiba ला आम्ही. भावानो, वाटत ते एवढं सुंदर दिसायला म्हणतात, सुरी बिरी असं वातावरण बी चांगलं झालं होतं, काय विषयच नाही, वातावरण एवढं मस्त झालं होतं. मग तर काय Jotiba च्या डोंगरावर आम्ही निघालो. भावानो, लई दिवसांनी Jotiba ला झालतो, त्यामुळं असं एकदम कसं हे वाटायलं. त्यात आम्हाला इथे एक स्पॉट दिसला हो, म्हणून थांबलो आम्ही स्पॉटला. त्या स्पॉटला थांबल्यावर तर भाऊ म्हणाला सेल्फी बी फोटो काढायचं, मग लगेच गाडी घेतली आणि निघाला वर Jotibachya डोंगराला. तर भावानो, लगेच गाडी घेतली आणि आम्ही निघालो. भावानो, पोचला Jotiba च्या डोंगरावर. तर भावानो, Jotiba च्या नावावर समज बोला, Jotibachya navan changbhal. तर भावानो, एकदम निवांतपैकी दर्शन मिळालं आम्हाला, लई गर्दी बी नव्हती आणि काहीच नव्हतं, यात काही विषयच नाही. भावानो, Kolhapur चा Jotiba म्हटलं की एकदम मनाला प्रसन्न वाटतो आणि ते मस्तपैकी दर्शन झालं बघा. आणि आम्ही निघालो परत रिटर्न आपल्या Kolhapur आत हो, काही विषयच नाही यात. तर बोला Jotibachya navan changbhal.